मुंबईमधील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांमध्ये मुंबईतील कोस्टल रोड जवळच्या वरळी ते मरीन लाईन सागरी सेतू मार्गाचे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले मागील अनेक वर्षांपासून मुंबईकर या प्रकल्पाची आतुरतेने वाट पाहत होते कोस्टल रोडच्या श्रेयवादावरून उद्धव ठाकरे आणि भाजपमध्ये अनेकदा वाद झाले आहेत या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोस्टल रोडच्या मार्गावरून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे त्यावेळी त्यांनी था ठाकरेंवर अनेक गंभीर आरोप केले आहेत नेमके देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूया काम सुरू केल्यानंतर हायकोर्टात पिटिशन झाली आम्ही हायकोर्टात जिंकलो सुप्रीम कोर्टात पिटिशन झाली आम्ही सुप्रीम कोर्टात जिंकलो सगळीकडे आम्ही जिंकलो आणि हे काम सुरू झालं आणि आता जे लोक या ठिकाणी क्लेम करतायत आमच्या काळात झालं आमच्या काळात झालं खरं म्हणजे एका गोष्टीचं खरंच मी या ठिकाणी अभिनंदन करेन की आमच्या अश्विनी भिडे असतील यांनी खूप चांगल्या प्रकारे याचा पाठपुरावा करून आणि यातल्या इतक्या अडचणी दूर केल्या आणि याला खऱ्या अर्थानं त्यांनी एक नेतृत्व दिलं पण सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मला आजही आठवतं आता इथे एल एन टीचे देसाई साहेब पण बसले आहेत आणि अजित गुलाबचंद जी बसले आहेत हे कधीच बोलणार नाही कारण त्यांना जन्मभर काम करायचं आहे पण मी विरोधी पक्ष नेता होतो माझ्याकडे यांचे लोक म्हणजे यांचे कोणाचे मी सांगत नाही ना तर ते बिचारे अडचणीत यायचे हे सातत्याने यायचे आणि मुख्यमंत्री मोदय सांगायचे की कसं काम करायचं इतकी वसुली चालली आहे आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही आम्हाला एक ट्रक लिहायचा आहे तरी वसुली आम्हाला खोदायचं आहे तरी वसुली आमच्याच लोकांना काम द्या ह्याच रेटनी काम द्या अशाच प्रकारे कामं द्या अशा प्रकारचा आता कोण त्यावेळी इकडे आमदार होते वगैरे मी ते काही बोलणार नाही ते सगळ्यांना माहिती आहे कोण काय करत होतं पण अशा प्रकारचा इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव असायचा हा रस्ता पूर्ण झाला कारण सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले तर अजून दोन चार पाच वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी सूत्र हातामध्ये घेतले आणि स्वतः लक्ष घालून यातल्या अडचणी दूर केल्या याच्यामध्ये जे ब्लॅकमेलिंग होते त्यांना दूर केलं आणि विशेषतः शेवटचा जो स्पॅन आहे त्या स्पॅन कोळी समाजाची सातत्याने मागणी होती की हा स्पॅन वाढला पाहिजे त्या संदर्भात बैठका घेऊन म्हणजे हे देखील सांगितलं पाहिजे की ते लोक उद्धवजींकडे पण गेले होते पण उद्धवजींनी त्यांना एंटरटेनही केलं नाही पण ज्यावेळेस ते मुख्यमंत्र्यांकडे आले मुख्यमंत्री मोदयांनी आपल्याला आम्हाला बोलवलं बैठक घेतली आणि हा स्पॅन वाढवण्याचा निर्णय आणि आपल्या कोळी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा निर्णय घेतला सातत्याने याच मॉनिटरिंग करून हा वेळेत रस्ता झाला पाहिजे म्हणजे याला नवीन सरकार आल्यानंतर आलेली जी गती आहे ही गती जर आपण बघितली आणि चेहल साहेब तुमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो कारण तुम्ही याच्यामध्ये ज्या प्रकारे गो गेटरची भूमिका केली आणि अत्यंत वेगाने हे काम या ठिकाणी करण्याकरता मदत केली तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन आहे पण याच खरं म्हणजे हे सगळं का होऊ शकलं तर राज्यातले मुख्यमंत्री खंबीर होते आणि ते पूर्ण ताकदीने या प्रकल्पाच्या मागे उभे राहिले वारंवार याचं इन्स्पेक्शन केलं जिथे जी अडवणूक होत होती ती अडवणूक दूर केली आणि म्हणून आज हा कोस्टल रोड या ठिकाणी होतोय आणि म्हणून जे लोक नुसते ट्विटर आणि वर आणि फेसबुक लाईव्ह वर या ठिकाणी श्रेय घेतात आणि एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे म्हणजे त्यांच्यातला आमच्यातला फरक काय हा लोकांना कळला पाहिजे हे सगळं ज्यावेळेस करून आणलं करून आणल्यानंतर तीन ऑप्शन आमच्या समोर होते त्यावेळेस आपल्याला लक्षात असेल मुख्यमंत्री मोदय आपलं ऑप्शन होतं एम एस आरडीसी करावं दुसरं ऑप्शन होतं एम एम आर डी एमआरडीएनी करावं तिसरं ऑप्शन होतं कॉर्पोरेशननी करावं मला उद्धवजी म्हणाले नाही नाही मी याचं प्रेझेंटेशन केलंय त्यामुळे कार्पोरेशनला करू द्या मी तेव्हा मुख्यमंत्री मोदयांना सांगितलं ते माझे मंत्री होते म्हटलं जाऊ द्या एम एम आर डी आपण पुढची लिंक जी आहे जी बांद्रा टू वर्सो आहे ती आपण करू आणि हे आपण महानगरपालिकेला त्या ठिकाणी करू देऊ पण मला अत्यंत आश्चर्य वाटत मिलिंदजी की हे सगळं करून मी आणलं आणि ज्या वेळेस याच भूमिपूजन करायचं होतं रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मला मी मुख्यमंत्री होतो मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही न्यूज ब्युरो सुरुची कदम टाइम महाराष्ट्र